कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ऐतिहासिक किल्ले रायगड आणि परिसरामध्ये रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती विकासात्मक प्रकल्प राबवले जात आहेत. यामुळे हे प्रकल्प राबवताना आणि खाजगी जमीन खरेदी विक्रीनंतर होत असलेल्या सपाटीकरणामुळे मोठ्या प्रमाणात जमीन उत्खनन होत आहे. यामुळे रायगड परिसरातील जैवविविधता, नैसर्गिक सौंदर्य आणि परिसरात असलेल्या ऐतिहासिक वास्तू नष्ट होत आहेत. हे उत्खनन कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे असा प्रश्न विचारला जात आहे. पाहुयात माझे कोकणचा यावरील खास रिपोर्ट.
शेकडो वर्षांपासून किल्ले रायगडाच्या विकासाकडे आणि संवर्धनाच्या दृष्टीने महत्त्वाची पावले उचलली गेली नव्हती. मध्यंतरीच्या काळामध्ये याबाबत रायगड प्राधिकरण या स्वतंत्र विभागाची स्थापना होऊन या ठिकाणी शासनाने करोडो रुपये खर्च केलेत. किल्ले रायगडावरील ऐतिहासिक वास्तूंचे संवर्धन तसेच विकासात्मक काम आणि परिसरातील गावांमध्ये सोयीसुविधा राबवण्यासाठी विविध प्रकल्प हातामध्ये घेण्यात आले. रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून आतापर्यंत करोडो रुपयांचा खर्च केला असला शिवकाळात ज्या पद्धतीने वास्तू उभ्या होत्या तशा ऐतिहासिक वास्तू उभ्या झालेल्या नाहीत. परंतु किल्ल्यावरील पर्यटकांसाठी, शिवभक्तांसाठी लागणाऱ्या सोयीसुविधा उभ्या करणे, पाणी योजना राबवणे तसेच आदी कामांवर भर घातला गेला आहे. परिसरात असलेल्या 14हून अधिक रस्ते, पाणी आदी सुविधा रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून केल्या जात आहेत. पर्यटकांची आणि शिवभक्तांची किल्ले रायगडावर सातत्याने वाढणारी गर्दी पाहता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आधुनिकीकरण राबवले जाते खरं, पण जमिनीचे खोदकाम करून निघालेली माती या उतारावरच भराव टाकून टाकली जाते. यामुळे आधीच धोका निर्माण झालेल्या हिरकणीवाडीसह अन्य गावांना देखील भूस्खलन होण्याचा धोका निर्माण झाला आहे. यामुळे आता इतिहास अभ्यासक तसेच शिवभक्त काय म्हणतात ते पाहूयात.
आता विकास म्हटला की इतर त्या अनुषंगाने होणारी अनधिकृत बांधकामं आहेत रस्त्यालगतची, या सगळ्यांचं कुठेतरी सरकारने वेळीच त्याला थोपवलं पाहिजे, तरच आपण पुढच्या ज्याला आपण रायगड किल्ल्याला जो आपण जागतिक दर्जा देण्याचा वर्ल्ड हेरिटेज साईटचा जो सरकारचा पुढे जो मनोदय आहे ते होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी सरकारने कठोरपणे त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आणि त्या दूर केल्या जातील याची काळजी घेतली पाहिजे.
बिल्डिंग्स तिथं आज रायगडच्या परिसरात मोठ्या मोठ्या प्रमाणात बांधकामं चालू आहे. मागे एक 10 वर्षापूर्वी हिरकणीवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात भूस्खलन झालं होतं. एक भाग जो रस्ता खचला होता तो आता परत केलेला आहे. असाच एक रायगडवाडीच्या बाजूला सुद्धा भूस्खलन झालं होतं. रायगड ही महाराष्ट्राची राजधानी आहे, महाराष्ट्रात छत्रपती शिवाजींची राजधानी आहे आणि या राजधानीवरती प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते असं मला वाटतंय. की रायगडच्या परिसरात हा 5 किलोमीटरचा परिसर आहे, याला पक्षी अभयारण्य घोषित करा. कारण हे महाराजांच्या काळात ज्या भाजीच्या देठालाही हात लावू देऊ नका असा जो हुकूम दिला होता, तिथं आज जंगलच्या जंगल उद्ध्वस्त केले जात आहे. आणि हे थांबवायचं असेल आणि पर्यावरणानुसार ढगफुटी प्रमाण वाढलेलं आहे, हे प्रमाण जर थांबवायचं असेल तर रायगडचा परिसर तो हा पक्षी अभयारण्य घोषित करावा, तिथल्या जंगलतोडीवरती अंकुश येईल.
एकीकडे किल्ले रायगडच्या परिसरात भूस्खलन करून रायगड परिसरात असलेल्या झाडांची कत्तल केली जाते. वनव्यांमुळे वनजीव जातीच्या प्राण्यांचे जीव जात आहेत. रायगडच्या परिसरात असलेले औषधी वनस्पती जैविक दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. दुसरे म्हणजे मानवाच्या अतिक्रमणाला थांबवले पाहिजे, असे पर्यावरण आणि भूगोल विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर समीर बुटाला आणि शिवभक्तांचे म्हणणे आहे.
आपल्या रायगड किल्ला जो आहे आणि त्याच्या आजूबाजूला जे संपूर्ण जी बायोडायव्हर्सिटी आहे, जी जैवविविधता ती अतिशय महत्त्वाची. गेली कित्येक वर्ष या रायगड परिसरामध्ये फिरत आहेत आणि या परिसरामध्ये ज्या असणाऱ्या वनस्पती आहेत ह्या दुर्मिळ आणि औषधी वनस्पती आहेत. म्हणजे रायगड किल्ल्यापासून ते महाडपर्यंतचा सर्व भाग, अगदी पलीकडचं सगळं खोरं, हा सगळा भाग अतिशय महत्त्वाचा आहे, जैविकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. परंतु सध्या या सर्व भागावरती मानवनिर्मित मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. बायोमास बदललेला आहे, वेगवेगळ्या प्रकारचे वणवे लागत आहेत, मानवाचं सर्वात मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अतिक्रमण होत आहे. या सगळ्याचा परिणाम जे हेरिटेज आहे, जी जैवविविधता आहे, ती हळूहळू नष्ट होत चाललेली आपल्याला पाहायला मिळते.
भारतीय पुरातत्व विभागाकडून किल्ले रायगडावर आणि परिसरामध्ये खोदकाम करण्यास यापूर्वी मनाई होती. अगदी गावांमध्ये विकास कामे करणे, घरांचे बांधकाम करणे, शासकीय योजना राबवताना बांधकाम करणे या सर्वांवर बंदी होती. आजही तो नियम कागदावर असला तरी प्राधिकरणाच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामांना प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नियम शिथिल केले की काय, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. माझे कोकणसाठी उदय सावंत, रायगड.